नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस शहरामध्ये गेल्या 9 तारखेपासून याने 21-22 दिवसापासून जनसंघर्ष निधी अर्बन बँकेचे 7 आरोपी पसार झाले होते, फरार झाले होते. त्यापैकी 3 आरोपीला नागपूर येथे पोलिसांनी ठोकल्या बेड्या, SITच्या स्वाधीन केले पोलिसांनी आणि सध्या तिथून नागपूरहून बेड्या ठोकून दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये आणले. दिग्रस पोलिसांनी दारव्हा सत्र न्यायालयामध्ये पेश केले त्यांना. दारव्हा सत्र न्यायाधीशांनी 15 दिवसाची साहिल जयस्वाल यांना 15 दिवसाचे PCR दिलेले आहे. पोलीस कोठडीमध्ये रवाना केलेला आहे साहिल अनिल जयस्वाल यांना. त्यापैकी 2 आरोपी अनिल जयस्वाल आणि पुष्पा जयस्वाल यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे. मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांडमध्ये त्यांना रवाना केलेला आहे. मित्र, त्या 7 पैकी 3 आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आता 4 आरोपी राहिलेले आहे. देवानंद मोरे, पुष्पा देवानंद मोरे, प्रणित देवानंद मोरे, प्रीतम देवानंद मोरे हा चारी बी लवकरच पोलिसांच्या जाळ्यात अटकणार आहे. त्याला पोलीस म्हणतात. पोलीस मातीत गेला तरी पोलीस शोधून काढते त्याला. मजाक लावली का पोलीस म्हणजे? पोलीस चौकशी साधी नाही, फक्त त्यांच्यावर राजकीय प्रेशर पाहिजे नाही. राजकीय प्रेशर असलं तर त्याला कलाटणी दिल्या जाते, त्याला म्हणजे डावलल्या जाते त्या चौकशीला. राजकीय प्रेशर नसू द्या, पोलीस इतके दिवस कशाला लावतो? 8 दिवसात काय आले पाहिजे, तिसऱ्या दिवशी पोलीस पकडून काढ, शोधून काढते. पोलिसांनी जर खरा शोध केला तर, राजकीय दबावात नाही आलं तर. म्हणून आता आमच्या दिग्रसची पोलीस आणि SIT team जे नेमलेली आहे ते त्यांना त्यांच्या मागे पथक लागलेलं आहे. त्यांना वाटत असेल मी कुठं आहे काय आहे, परंतु पोलीस त्यांना लवकरच अटक करणार आहे. मित्र, जशा यांना बेड्या ठोकून आणले इथे, त्या चौघाही जणाला लवकरच पोलीस आमचे बेड्या ठोकणार आहे, याच्यात काही शंका नाही. आणि निव्वळ गोर गरीब जनतेचे पैसे आहे हो. 22 मध्ये बाईट दिली होती news घराणेशाही चॅनलनं. 22 मध्ये जर त्याची चौकशी केली असती, आपल्या दिग्रसचे, आपल्या यवतमाळला SP आले होते, दिलीप भुजबळ साहेब SP जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून आले होते. त्या काळामध्ये इथं आपले दारव्याला मिलखेडकर, आदित्य मिलखेडकर साहेब होते. त्या काळामध्ये SDPO म्हणून चौकशी आल्या होत्या, पण चौकशा वरून मंत्र्याच्या दबावाने त्याला कलाटणी दिली मित्र हो, म्हणून चौकशी झाली नाही. कॉम्रेड PG Gawande यांनी, News Gharaneshahi चॅनलच्या संपादकांनी ना खाऊंगा ना खाने दूंगा यांना तक्रार केली होती. भारताचे पंतप्रधान यांचे संपर्क कार्यालय नवी दिल्ली अशा तिथून आणल्या होत्या तक्रारी. 17 ठिकाणी आणल्या होत्या मित्र, तर तहसीलदारपर्यंत, ठाणेदारापर्यंत, पोलीस अधीक्षक सगळे वरचे त्याच्यामध्ये वरिष्ठ अधिकारी, परंतु चौकशी केल्या नाही. चौकशी करून राहिली होती पोलीस. पोलीस चौकशी करते, सोडत नाही, परंतु त्यांच्यावर या राजकीय म्हणजे शासनाचा दबाव येते प्रशासनावर. शासनाचा दबाव आला म्हणून कलाटण्या बसल्या. आमची भोळी भाबडी जनता फसल्या गेली हो. निव्वळ गरीब लोक आहे, घरकाम करणाऱ्या बाया आहे, 2-2, 1.5-1.5 लाख, 2-2, 3-3 लाखाच्या वाटोळं झालं त्याचं, ठस ठस रडतात हो बाया. काय सांगून फायदा तुम्हाला? जे पैशावाले आहे, मोठे मोठे वावर विकून भरले 90-90 लाख, ते वेगळा विषय. ते जीवन जगतील कसे तरी आहे त्याच्यापाशी थोडीशी पुंजी दुसऱ्या बँकेमध्ये, पण या गरिबाचं काय? म्हणून आता यांच्यापासून जे पैसे वसुली होतील, करतील आपलं शासन, प्रशासन, पोलीस अधिकारी, नेमलेली टीम त्यांची. पहिले गरीब लोकांचे पैसे द्या. आमचे पत्रकार अटकले आहेत त्यात. पुंडलिकरावजी इंगोले प्रामाणिक माणूस, बेजाब माणूस, त्यानं मेहनतीनं पैसा कमावला, खर्च करे नाही हो. चाय दुसऱ्याकडून प्यायचे असे माणसं आहेत ते, सांगायचे तात्पर्य. त्या माणसाचे 25 लाख अटकले म्हटल्यावर बेजात झाले ना हो? सांगा, किती भयानक परिस्थिती आहे ते. त्याचा जीव कुठं असेल आमच्या पत्रकाराचा, पुंडलिकरावजी इंगोलेचा? त्यांचे पहिले पैसे वापस झाले पाहिजे. त्यांनी बरेच प्रयत्न केलेले आहे आमच्या पोलीस बांधवांना बी आरोपी शोधण्यासाठी, आणि आरोपी पोलीस शोधते, शोधल्याशिवाय राहणार नाही. आणि लवकरात लवकर या उर्वरित चार आरोपीला बी पोलीस ठोकणार आहे बेड्या. याच्याबद्दल निष्काळजी राहा. आणि माझ्या त्यांच्या ग्राहकांना बी पैसा वापस भेटण्याची गॅरंटी आपल्या प्रशासनाकडून थोडी म्हणजे आशा, काय म्हणतात त्याला, आशा, अपेक्षा, आकांक्षा आहे त्यांच्याकडून भेटण्याची. त्यांच्या मालमत्ते जप्त करून, मालमत्ता हरास करून त्यांचे लोकांचे पैसे वापस करा, असे सर्वत्र चर्चा आहे आणि News Gharaneshahi चॅनलची विनंती आहे. म्हणून आता उर्वरित चार आरोपींना पोलीस लवकरच ठोकणार आहे बेड्या, याच्यात काही चिंता नाही. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.